नमस्कार मंडळी, गेल्या 2 दिवसापासून अभिनेत्री प्राची पिसाट आणि अभिनेते सुदेश मळशीकर यांच्याबाबतचं प्रकरण गाजताना दिसतंय. सुदेश मळशीकर यांच्या चॅटिंगचे स्क्रीनशॉट अभिनेत्री प्राची पिसाटने व्हायरल केले. तुझा नंबर पाठव, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झाली, यासोबत तू किती सेक्सी दिसते असे अनेक मेसेज केल्याने प्राचीने सुदेश यांच्या चॅटचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल केले होते. त्यामुळे सुदेश मळशीकर यांच्या विरोधात तीव्र नाराजी पसरली होती. याबाबत सोशल मीडियावरील बऱ्याचशा प्रेक्षकांनी आणि मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी प्राचीची बाजू घेत सुदेशवर सडकून टीका सुद्धा केली. अशातच आता या ट्रोलिंगला कंटाळून सुदेश मळशीकर यांनी मोठा निर्णय घेतला आहे. तर अभिनेते सुदेश मळशीकर यांना प्राची पिसाट प्रकरणामुळे प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. लोक त्यांच्या सोशल मीडिया पोस्ट आणि व्हिडिओवर वाईट साईड कमेंट्स करताना दिसतात. त्यामुळे सुदेश मळशीकर यांनी इंस्टाग्रामवरून त्यांच्या सर्व पोस्ट आणि रील्स डिलीट केल्या आहेत. सुदेश यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आता एकही पोस्ट दिसत नाही. काल परवापर्यंत सुदेश यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्यांचे फोटो आणि रील्स दिसत होत्या. या फोटोज आणि रील्स खाली कमेंट्स करत नेटकऱ्यांनी सुदेश यांना प्रचंड ट्रोल सुद्धा केलं होतं. अखेर सुदेश यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं सर्व फोटोज आणि रील्स डिलीट केले आहेत. यासोबतच सुदेश यांनी त्यांचं फेसबुक अकाउंट सुद्धा प्रायव्हेट केलं आहे. दरम्यान 3 दिवस उलटून गेले असले तरी सुदेश यांनी या प्रकरणावर एक चकार शब्द सुद्धा काढला नाही. अशातच आता सोशल मीडियावर सर्व पोस्ट डिलीट केल्याने या संपूर्ण प्रकरणात सुदेश काय भूमिका घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.